भाऊ, काय सांगाल, तुम्ही अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल
हो, एक तर बडनेरा विधानसभा क्षेत्रातले सगळे मतदारांचा आग्रह होता की आता हे आम्हाला बदल पाहिजे. हा जो सावकारी ज्यांनी ज्या आमदारांनी उघडलेली आहे, जमीन लाटणे असेल किंवा बोर्ड लावणे पण काम न करणे असेल किंवा मग बोर्ड लावले आहे काम नाही झालं पण पैसे निघाले आहेत, त्या कोटीची जमीन कमी पैशामध्ये घेणं असेल, ते जनता कंटाळली होती. विकासाच्या नावाने केवळ ढिंडोरा पिटणे असा भाग असेल आणि म्हणून खऱ्या अर्थाने काम करणारा कार्यकर्ता आमचा जनप्रतिनिधी पाहिजे आहे असा आग्रह नागरिकांनी केला, मतदारांनी केला आणि म्हणून त्याच्या आधारावर मी माझी उमेदवारी दाखल केली.
केला? कुठेतरी पक्षाच्या वतीने तुमच्यावर काही अशी बोलणी झाली की अपक्ष उमेदवारी आपण अर्ज दाखल केला किंवा असं काही वरच्या स्तरावर काही अशी बोलणी आहे?
नाही, राजकारणामध्ये काही कोणी स्पष्ट बोलत नसतं, संकेत असतात, ते संकेत ओळखले पाहिजे आणि त्यानुसार मग आपल्याला समोर जावं लागतं.
तुम्ही उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केला आहे, काय जाहीरनामा असणार आहे बडनेरा मतदारसंघात?
बडनेरा मतदारसंघाचा जाहीरनामा हा मी आपल्या सगळ्यांना माझं चिन्ह निश्चित झाल्यावर कळवेल. माझी ब्ल्यूप्रिंट तयार आहे आणि खास करून मला सांगावंसं वाटतं की बडनेरा मतदारसंघाच्या ग्रामीण मतदारांना, महिला मतदारांना, युवा मतदारांना, जे स्पर्धेमध्ये ज्यांना रुची आहे त्या सगळ्यांना की मी झलक दाखवलेली आहे. प्रत्येक गावात मी कामं टाकलेली आहे. प्रत्येक गावामध्ये जे काही प्रलंबित समस्या होत्या त्याचा निपटारा करण्याची मी सुरुवात केली. त्यामुळे लोकांना माहिती आहे की मी जाहीरनाम्यावरच काम करणार आहे. माझं ब्ल्यूप्रिंट तयार आहे. ज्यावेळी मला चिन्ह मिळेल चार तारखेला, एक पाच सहा तारखेला मी आपल्या सगळ्यांच्या समोर माझा जाहीरनामा जाहीर करेल आणि पाच वर्षामध्ये दिलेला जाहीरनामा हा ज्यावेळी तुम्ही मला गुण द्याल, माझं जे गुणपत्रक राहील ते गुणपत्रक तुमच्या लक्षात येईल की मी शंभरपैकी दोनशे मार्क मिळवले.
तुम्ही उमेदवारी अर्ज मागं घ्यावा असं काही वरिष्ठांकडून तुम्हाला काही म्हणजे सूचना किंवा काही बोलणं झालं आहे
नाही नाही काहीच नाही.
का? आज दिवाळी आहे, तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
मला मी सगळ्या जनतेला, बडनेरा मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि गेले पंधरा वर्ष तुम्ही समस्याशी भांडत आहात, समस्याशी झुंजत आहात. या निवडणुकीमध्ये वीस तारखेच्या मतदानामध्ये आपण असा जनप्रतिनिधी निवडून द्यावा की जो खऱ्या अर्थाने काम करेल, जो केवळ नौटंकी करणार नाही, दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घेणार नाही, स्वतःच्या कामावरच त्याचा विश्वास आहे, अशा माणसाच्या पाठीशी उभं राहावं. आई लक्ष्मी तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी, दीर्घायू, चांगलं आरोग्य तुम्हाला देवो आणि तमाम जनतेला ही दिवाळी भाग्याची ठरो, एवढंच आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.